अभिषेक.
काजळ लावून आले मी आज.
मी अशी बघते यांचं. मला अशी लाज वाटते, मला मी लाजले. भाऊजी नाचवा.
One two three four.
मी शिकवते ना.
आ घे. इकडे उमे.
नमस्कार मित्रांनो, Sandip Wakchaure YouTube channel तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे.
नमस्कार मित्रांनो, Sandip Wakchaure YouTube channel तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मस्तपैकी ना आम्ही एक व्हिडिओ घेऊन आलोय. इकडे व्हिडिओ कसा असणार आहे माहिती आहे का? हे हेडफोनमध्ये सॉन्ग चालू असणार, मी सगळ्यांना त्रास देणार. आणि आमच्या ऑपरेटर कोणी माहिती आहे का? मामा आहे, मामा.
मामा ऑपरेटर आहे.
हे बघा इकडे मामा आहे ना, तोंडाने गाणं बोलतील.
मामा तोंडाने गाणं म्हणणार आहे का?
मामा हाय. हा तर चला चालू करूया आपण व्हिडिओ मस्तपैकी.
डीजे ऑपरेटर.
आवाज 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 कशाचा? आवाज आवाज
आवाज बाबा.
आवाज अजून आवाज.
गाणं बोला.
हो संगतीची राणी तू होशील काय, माझ्या तू
आणि मी हो तू येशील का संगतीना तुझ्या मी येणार हाय, संगतीना तुझ्या मी येणार हाय, तुझ्या प्रीतीची.
ऑपरेटर आवाज नाही येते.
राणी मी होणार नाही तुम्ही संगतीनं माझ्या तू येशील
बाबाला येत नाही गाणे.
असं करा ना, मी सांगतो, असं करा, असं करा ना.
अरे नाही येईल का दुखलं.
कवट दुखते. आता नाही हात लावणार बाबा.
अगं खिशात रुमालच गायब केलाय.
हा का?
हा. करा
अरे
असं करा, असं करा,
गाणं तर म्हणा, गाणं तर म्हणा.
असं. माझे डोळा त्यात डोळ्यात जाळ, माझं काळीज गोळ त्यात मासुली झालं, माझ्या भीतीचा सुटलाय तुफान वारा वारा रा पोरा.
म्हण तूच म्हण तू.
इथं बस ना संध्या.
आमचा ऑपरेटर आहे ना, ऑपरेटर हे बरं का, गाणे चांगले लावत नाही. चंद्रा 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 लावा.
ना का?
मामा चांगले गाणे लावा म्हणजे त्यांना छान डान्स करता येईल.
इथं बस ना जरा इथं असा. सरका जरा थोडं तिकडं.
हा चंद्रा लावा.
पण हे बरोबर नाही हा. माम बाबांना एवढा त्रास देऊ नका तुम्ही.
हे
त्यांचं तुम बघा
बाबांना त्रास नाही, बाबा
बाबाची मजा घेत होतो, त्याला
त्यांना त्रास होतोय.
आजोबा आजोबा ना तुमचं हेच प्रेम आहे आजोबा.
आवडत लहानपणा. आणि संदीपला बाबाची मजा करायला लय आवड आहे पहिल्यापासून. खरं आहे का नाही दादा?
हा.
द्या, कामाचे नाही गाणे पण नाही आता डान्स
तर तेवढाच एक कॉमेडी घरामध्ये, बाकी कोणी
हा
दाखवा.
मजाक नाही करत.
मामा गाणे नीट लावा.
भारी भारी गाणे लावा.
चंद्र लावला, थांब ना जरा.
दाबा ना माझी.
चंद्रा.
दगड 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 दगड.
एखादी वरात पाय लागण्याची.
पायावर पाय
अरे खाली बाय कुठं काय
धुंदाक तू धुंदाक तू धुंदाक तू धुंदाक धुंदाक तू धुंदाक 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 धुंदाक.
स्टँडवर नाचा झालं.
स्टँडवर बाबा म्हणते स्टँडवर नाचायला गेलता ना.
आ
बाबा म्हणून राहिले स्टँडवर नाचायला गेलता ना.
भाभी म्हणे का मला का उंबऱ्याशी या बसा या का इकडं दे खुशी
आहा. आई ग.
या सबुरीन
अग बाई.
भाई अशी असं करा. आ
धन तनंग नंग धनंग धनंग नंग धन तनंग नंग धनंग धनंग.
नाच नाच.
आ झाला.
नाच नाच बाबा. बाबाला लय त्रास दिला यांनी.
कशाला कशाला कसा देवा सांग लुक लुक नारा देवा.
बाबा वैतागून नाचायला लागले. हो वनवाजी वारी धुमसल राया की रात भराता नवा नारला ठगठ नट खट अवखळ तोऱ्याची तरणी ताठी नखऱ्याची.
असं डोक्यावर मत आले मी नाजूक चम चम जुगराची.
बाण नजरेतला घेऊनी अवतरली सुंदरा.
थकले. चंद्रा रात रंगील ही स्वप्न ही चंद्रा रात रंगील ही.
बाबू यांचा आवाज लय, खिडकी बंद करू द्या, हे लय ओरडू राहिले.
आता आजीकडे जाऊ आपण.
हा आता आहे ना आपण आजीकडे जाऊ. आजीला थोडा बाबाचा बाबा थकलेत आता. बाबा थोडा आराम करून घ्या तुम्ही, पाणी बिनी हाय बॉटल पिऊन घ्या. चला आता आम्ही आजीला त्रास देतो बघा कशी.
रा
व्हिडिओ बंद आहे.
चंद्रा चंद्रा मी गंगुनी आले दारा तुम्ही चंद्रा.
व्हिडिओ चालू आहे हो. मला गरम पा किती झालं.
फॅन बघा कसं धरलाय. बाबा थकले आता.
टंग नग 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 टंग नग नग टंग नग नग टंग नग.
आजी
तंग नग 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 तंग नग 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 तंग नग नग नग.
चंद्रा. आजीला वाटलं संदीपला कोणतं येड खूळ भरलं.
आजीला घाम आला. जेवू द्या आजीला, जेवू द्या, नका त्रास देऊ.
कोणची बाई बोलले? नाही नाही,
हा
नाही नाही.
तग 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 तग
दुसरं काय?
अहो म्युझिक आहे, म्युझिक आहे हे.
तग तग तग.
तग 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 नाही का चंद्रातलं म्युझिक आहे, ते चाललंय त्यांच्या कानात.
सरते मी बहरते रात झुलते चांदण्याची
<laughs>
जारी जारी चांद आता हा हा हा
मामा कुठे?
ऑपरेटर मध्येच पळून गेले होते.
बाबा लय भारी नाचत्या तुमच्यापेक्षा.
बाबाच्या गोळ्या आहे का? बाबांना गोळ्या चालू केल्या द्यायला.
बाबांच्या गोळ्या आता सध्या. बाबा थकले ना आता, बाबा गोळ्या खाणार आहे, जरा विश्रांती घेणार, मग परत बाबाला.
असं करा. नजरेचा तोड राया
चालले का?
एक डान्स करून तरी दाखव
चालले बा.
सोडवा की साज साजना.
तुझा तो चंद्राचा. चंद्रा.
मारलट कट लट कट अवघड तोड्याची चरणी दाके नकऱ्याची. चंद्राचं गाणं पाहिलं का बाई? चल चाललं मग.
पाहिजे ना मला, तू कसा डान्स करतोय.
लागे उडी सुंदरा
चंद्रा
चंद्रा
भाऊ, ए भाऊ इकडे.
चंद्रा डान्स आले तारातनी.
तिथून तिथे गेला तिच्यामध्ये असा करीत.
मा मा मा.
चंद्रा, बापरे, काय झालं तुला?
लय त्रास दिला तुम्ही, लय त्रास दिला सगळ्यांना.
बाबा, डान्स होऊन जाऊ दे ना तुमचा.
बाबा खरंच आता होऊनच जाऊ द्या,
थकलो भाऊ, थकलो मी, लय थकलो.
नका थकू तुम्ही.
हा
बाबा, डान्स करा ना एक.
चला बाबा तुम्हाला दाखवतो आता काय करतो तुम्ही आज.
Welcome to the world of Paleo. Bluetooth mode.
Polio म्हणतो का काय म्हणतो काय No.
Connecting.
Polio
लय थकून गेलो माहितीये का मी यार.
बिचारे लय थकले. एवढ्या जणांना त्रास देणं काही सोपं आहे का? का होत आहे? खिचडी ताईंना मदत करायला गेले.
हा हा ढोलकी लागली. तननंग तननंग तनंग तनंग. जा, जा, जा.
गाणं लावलं बाई. हा.
F M Bluetooth F M Bluetooth mode.
बाबांच्या गोळ्यांची वेळ झालेली आहे.
हा
सद-
दाबा थोडं बटन बटन दाबा ते मामाचा मोबाईल खराब झालाय.
<laughs> मामांचा मोबाईल खराब नाहीये.
Connected.
नाही, वडणी नको घेऊ.
अय.
मम्मीची वाटणी होती.
अगं वाटली ना.
तुला नाही येत वडणी घेऊ.
अगं येतं मला दाखव.
थांबा, थांबला. हा,
काय हे पहिले ऑपरेटर लय भंगार आहे. कोण ऑपरेटर आहे?
ऋतुजा ताई वाकचौरे. आहा, लावणी सम्राज्ञी संदीपा ताई वाकचौरे. त्याच्याबरोबर तुम्ही पण आहे.
भुमे येतो इकडे डान्स कर.
नाही नाही, तुम्ही जा जा, चल चल.
आवाज द्या, आवाज द्या, आवाज द्या.
काय झालं मग? मला नाही येत, मी ढोलकी. ही बघा कशी नाचते, बघा बघा कशी नाचते, बघा बघा.
भुमे इकडे.
भूमी चालू कर. नाही, मला चालू कर. मी अशी बघते यांचं. मला अशी लाज वाटते, मला मी लाजले. भाऊजी नाचवा.
तू तिकडे.
त्याला डान्स. ते वडणी कर आता.
आ, घे. ए, इकडे भुमे, तुला शिकवतो मी. One two three four.
मी शिकवते थांबा.
हा एक नंबर आहे.
थांबा, मला वडणी मारते.
हा चंद्रा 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 अरे दादांगणी डान्स कर.
तुम्ही करा, तुमच्यासोबत नाही होत मला.
पिक्की आहे माझ्यासोबत.
भारी
हो तुम्ही बाय हात वाकडे झाले. बरं बंद करा बुवा.
अ तुम्ही काय लावलं?
बंद करा.
ए, गुलाबी साडी, गुलाबी साडी. बारीक आवाज कर ना भाऊ, गुलाबी साडी करा ना.
मैं तो म्यूचुअल फंड्स पे लगाऊंगा. क्या मितेश?
आवाज बारीक कर ना, आवाज बारीक.
इकडे इकडे इकडे.
थांबा थांबा, हे राहू द्या, हे राहू द्या, हे राहू द्या.
हा कितली माझी बांगडी आहे.
आवाज कमी कर. अरे
लय थकवतोय मित्रांनो हे.
ए ते नको करू.
त्याच्या नको लागू.
किती छान डान्स करतो. जा ना भूमे.
ए फिके इकडे बांगडी.
उचली माझी, उचली माझी, उचली माझी बांगडी, बांगडी, बांगडी.
आवाज आवाज द्या.
Abhishek.
ए कोणतं गाणं लावलं? मामा मी लावतो.
त्यांना येतं तेच गाणं लावा, त्यांना येत नाही ते नका लावू. किती मोठी व्हिडिओ झाली. काय माहिती, आजपासूनच आवाज बारीक कर, आवाज बारीक कर, आवाज बारीक होते.
Abhishek.
बारीक कराव दे ना आवाज. बाबा तुम्हाला कसं वाटतं?
चांगलं वाटतं.
कशाबद्दल चांगलं वाटतं?
आहा अ डान्स.
कशाबद्दल वाटतं चांगलं?
आता ए नाही नाही खरकटी आहे तिकडं. डान्स आपल्याला खायचं जागे बाहेर बाबा या दोन तीन डाव खेळा.
एकदम भारी.
बस खाली मग.
मामा तुम्ही नाचा ना एक डान्स.
हा मामा एक डान्स एक डान्स.
मला नाही, मला नाही.
गोकुळ
तुम्ही करा, तुम्ही तुम्ही करा, तुम्ही.
गेले भारी बरं का आता.
गुलाबी साडी.
आलो आलो.
थांबा, घाम पुसून व्हिडिओ काढणार आहे. आता ते घाम पुसून काढणार आहेत, मग परत नाचणार आहेत.
गाडी काय संपली आता शेवट.
गुलाबी साडी, गुलाबी साडी, गुलाबी साडी घालू द्या.
हा झालं का? झालं, चालू करा, गाणं चालू करा.
गाणं चालू करा. साडीवाला आला, गुलाबी साडीवाला.
काजळ लावून आले मी आज, असं नका बघू अहो येते मला. केला शृंगार आज घातला या साज, दिसते.
भारी जाऊ अप्सरा में खास नखरेवाली कुठे निघाली घालून साडी लाल गुलाबी.
पागल करते तुझी मोरणी चाल, गुलाबी साडी आणि साडी लाल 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 साडी का लाली.
चालेल.
बरं झालं मित्रांनो, आता इथेच हा व्हिडिओ स्टॉप करून टाकतो.
थकलेले तुम्ही.
थकून गेलो मी माहिती का आता.
Disney plus Hotstar पे T twenty World Cup free on
ओ release release on.
तुमच्या आवडीचं तुम्हाला हसवण्यासाठी.
आता तुम्हाला हसवण्यासाठी आता हा व्हिडिओ इथे स्टॉप करून टाकतो. एवढं सगळं केलेलं आहे आणि आजीबाबांच्या टिंगल्या मी दरवेळेस करत असतो, कारण की हसायचं, खेळायचं, मस्तपैकी राहायचं एकदम व्यवस्थित.
आणि वाईट कोणी बोलू नका. संदीपला आजी बाबाची टिंगल करतच असतो तो, सगळ्यांची
हा,
हा, बाबांना
टिंगल करत असतो.
नाही तर माहिती आहे तुमच्या वयातलं का बाबा असं तसं अजिबात बोलू नका.
तुमच्या.
बाबा करतो की नाही मिटिंगला?
हा.
सांगा मग, कोणाला काय बोलायला नको मला.
नाही नाही नाही
नाही, नाही, नाही,
इथं सांगा इथं.
हा, काही बोलत नाही कोणाला.
हा.
दम दिला बाबांनी.
आवड एकदम देऊन टाकला. चला मित्रांनो, बाय बाय.
Bye bye.
Bye bye.
Bye करा दादा, बाय बाय मामा कर.
Bye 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 bye.
हा, बाय करा.
Bye bye.